मित्रांनो, संध्याकाळचे 6 वाजत आले. आज बाजारचा दिवस आहे, पण आज काय बाजारला गेलो नाही, कारण पाऊस खूपच चालू झालेला आहे. तर मी आता गावामध्ये आलेलो आहे. भावाने ना घरासाठी जागा घेतलेली आहे ना, तर तिथं कुदळी मारायची, कुदळी मारायचा कार्यक्रम आहे आज. त्यासाठी माऊली आणि मी गावामध्ये आलो होतो. माऊली समोर बसलाय बघा. माऊलीला बघून एवढे सगळे लहान लहान मुलं मुली या ठिकाणी माऊलीला भेटायला आलेत. माऊलीचे व्हिडिओ कोण कोण बघतं खरं सांगा? सगळे? हे बघा, या ठिकाणी सगळे माऊलीचे व्हिडिओ बघत असतात. रोज बघता का व्हिडिओ? रोज. काय रे दादा, तू माऊलीचे व्हिडिओ बघतो? आवडतात का व्हिडिओ? अरे वा. तर बघितलं तर हे सगळे लहान लहान मुलं या इथल्या ज्या पण बिल्डिंग आहे ना तिथं आसपास राहायला आहे. हे बघा, हे देवीचं मंदिर आहे. तर ह्या देवीच्या मंदिराच्या त्या बाजूला ती नॅनो गाडी लावलेली आहे, तिथं कुदळी मारायची आहे आपल्याला. पण ह्या पावसामुळं आम्ही थांबलो या ठिकाणी. ती जागा पण दाखवतो तुम्हाला. तर हे गार्डन आहे बघा, या गार्डनमध्ये हे देवीचं मंदिर आहे या ठिकाणी. आणि इथं पण एक म्हसोबाचं मंदिर आहे बहुतेक. त्या म्हसोबा मंदिराच्या बाजूला आपली थार लावलेली आहे. हळूहळू माऊली, चिखल आहे. या ठिकाणी ही बघा, ही जागा घेतलेली आहे. एकदम कॉर्नरची जागा आहे बरं का ही. आणि ह्या कॉर्नरच्या जागेला मस्त असा जवळपास 20 फुटाचा रस्ता आहे आणि इकडं पण जवळपास 20 फुटाचा हा रस्ता आहे. आणि इथं जेव्हा घर होईल तर घरासमोरच हे छानसं असं गार्डन आहे की संध्याकाळच्या वेळेस इथं या एरियातले सगळे लहान मुलांपासून तर वयोवृद्धांपर्यंत काही लोक या ठिकाणी येऊन बसत असतात. इथं बरेच बाकडे, खेळणे आहे, सरकुंडी आहे, तर इथं मंदिर पण आहे.
दसरा झाला उद्या कर आता हे सोनं वाटायचं.
हां. माऊलीचे व्हिडिओ बघतो का? तर बघा या ठिकाणी ना खूप सारे दगड होते आणि तो ट्रॅक्टर पण उभा केलेला होता या ठिकाणी या जागेवर. तर तो JCB आणला आम्ही आणि JCBने ही सगळी लेवल केलेली बघा. ही माती एका बाजूला काढली, त्याच्यानंतर तो ट्रॅक्टर तिकडे ओढून नेला. तो बंद पडलेला ट्रॅक्टर आहे खूप दिवसाचा, तो या ठिकाणी उभा होता. तर या ठिकाणी भूमिपूजन पावसातच करायचं आता काम सुरू आहे बघा. तर चला आपण बघू. पाऊस चालू आहे, 1-1.5 तासापासून पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. आता हे जोशी काका आहे ना, केव्हाचे आलेले.
प्रार्थनापूर्वकम नमस्करून गणपतीचं स्मरण करायचं. गणपतीला असं पाण्याची धारा धरायची. शुद्ध उदक स्नानम समर्पयामि.
काय माऊली, थंडी वाजती का?
शुद्ध उदक स्नानानंतरं शुद्ध उदक स्नानानंतर चंदनम समर्पयामि.
हा, गाडी जाऊन बसतो. माऊलीच्या पायाला चिखल लागलाय, तर या ठिकाणी पावसाचं पाणी गळतंय. या ठिकाणी माऊलीचा पाय धुवून घेऊ आपण. ये, हळूच हळूच पडशील.
दो. आद्विका, हा माऊलीचे व्हिडिओ बघते तो? हा? नेहमी बघते का व्हिडिओ?
बघते न ती हसते बघ.
तर बघा, माऊलीचे व्हिडिओ बघणारे एवढे सगळे मुलं आहे बरं का या ठिकाणी, या सोसायटीतले. या ठिकाणी पूजन झालंय, तर आता कुदळी मारायचा कार्यक्रम आहे या ठिकाणी. हे बघा, भर पावसामध्ये कुदळी मारायचा कार्यक्रम आहे. माझी आई पण आहे बघा या ठिकाणी. पहिले कोण कुदळी मारणार दादा?
मारली
असं आहे का? मीच राहिलं.
राहिली. हा राहिला.
माऊली, घे कुदळी मार.
हा, माऊली चाल.
हा नाही.
हे बाय. असं करायचं बघ, त्या बाय रे.
हळूच मार बाळा, चाल.
हे बाय, याला
जाय जाय जाय.
फक्त टिकावाला हात लाव बघ.
तर माऊली आता या ठिकाणी कुदळी मारतोय. दोन्ही हाताने थोडी उचलून खाली खाली मार.
असं असं, हा असं कर. हा बस.
असं. हा, बस बस, ये इकडे. तर मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यांनीच कुदळी मारली आहे. मी ना पाऊस चालू आहे वरून, म्हणून मी काय केलं, मंदिरामध्ये जाऊन बसलो होतो मी. तर आता बाप्पा आपल्याला गंध लावताय आणि आता मी टिकाव घेऊन कुदळी मारतोय.
टोपी द्या, टोपी द्या त्यांना.
आणि छानशी अशी टोपी पण आणून ठेवली होती बरं का या स्पेशल कार्यक्रमासाठी. खंडेराव महाराज की जय.
महाराज की जय, रेणुका माता की जय, स्वामी समर्थ महाराज की जय.
या ठिकाणी लवकरच ह्या जागेमध्ये सुंदर अशी इमारत उभी राहणार आहे. तर भर पावसामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलाय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.